हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, मी प्रिया. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता बघा, हा रेडीमेड ब्लाऊज आहे. रेडीमेड ब्लाऊजचा बराच ट्रेंड चाललेला आहे. म्हणजे आता बघा बऱ्याच ठिकाणी रेडीमेड ब्लाऊज आणले जातात. पण ह्याचं कसं होतं, ह्याला काही हुक वगैरे किंवा काहीच असं ब्लाऊज हे नसतं, पूर्ण पॅक केलेला ब्लाऊज असतो. तर मग आपल्याला प्रॉब्लेम होतो ना. तर ह्याला आपण बघा हुक किंवा बटन वगैरे कसं करायचं सगळे डिटेल आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. सगळ्यात बघा आता हा स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे, पण ह्याची बघा उंची जास्त आहे. आता हा बघा 36 साईजच्या ताई आहेत, म्हणजे त्यांच्या ते ताईने आणलेला आहे, पण त्याची उंची जास्त आहे ना, तर आपण बघा उंची कमी करायचं. सगळ्यात अगोदर बघा आता बघायचं शोल्डर वगैरे व्यवस्थित दोन्ही धरायचं आणि गळ्याचा मध्य करून घ्यायचं पुढल्या साईडनं, कारण हा फ्रंट पार्ट आहे ना, पुढून बघा व्यवस्थित असं त्याचा मध्य करून ना बरोबर आपण कट करणार, म्हणजे आपल्याला तिथं हे बा काचपट्टी आणि बटनपट्टी करता येणार. आपण रेग्युलर जसं साध्या ब्लाऊज आपण काचपट्टी बटन तसंच करणार आहे, फक्त व्यवस्थित अंतर बघून घ्यायचं, कारण जेणेकरून आपलं बरोबर मधोमध आपलं हुक हे काचपट्टी बटनपट्टी लागली पाहिजे. व्यवस्थित बघा चॉकने टिकमार करून घ्यायचं. आता बरंच हा रेडीमेड ब्लाऊजचा ट्रेंड चालला आहे, हे आणतात ना, पण आपल्याला घालताना वगैरे जरा प्रॉब्लेम होतो आणि त्यासाठी बघा आता त्या ताईने दिलं त्याला काच बटन हुक बटनपट्टी करा. तर आता बरोबर मधून कट करून घेतलेला आहे, व्यवस्थित कट करून घ्यायचा. रेग्युलर आपण ब्लाऊजला असंच असतं, फक्त हा कसा आता हा कमी साईजचा आहे बरं का, पण हा स्ट्रेचेबल असल्यामुळे ते म्हणते मला बसतोय. आता बघा हा कट करून घेतला का नाही, खालून आपण बघा जेवढं पाहिजे तेवढं आपण फोल्ड करून, कारण ह्याची उंची जास्त आहे ना. आता जास्त पण उंची आहे, पण आता नॉर्मली आपण बघा आपण मी फोल्ड केलेलं आणि तेवढं आपण हे करून घ्यायचं. आता जास्त ब्लाऊज घ्यायचं नाही, कारण हा स्ट्रेचेबल ब्लाऊज जरा लूज होतो ना, त्यामुळे व्यवस्थित आहे असं आपलं नॉर्मली ब्लाऊज धरायचं, जेवढं पाहिजे तेवढं फोल्ड करायचं. आता कट केलं तर ना हे बघा ब्लाऊज जास्त असं म्हणजे लूज होणार आहे, कारण हा कपडा स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे मी आहे असं पलटी केलेलं आहे नॉर्मली. व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायचं. आता ह्या ब्लाऊजचा बराच ट्रेंड चाललेला आहे, पण कसं होतं हा ब्लाऊज आपण घेताना विचार करत नाही, पण घेतला की परत आपल्या घालता काढता मग प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मग होतं. आता बघा झालेलं शिलाई करून आता बघा आपलं हुकपट्टी काचपट्टी करायची ना, तेवढं बरोबर बटनपट्टी आणि एक आयपट्टी करायचं तेवढं करून घ्यायचं आणि तेवढी पट्टी काढून घ्यायची. आता आपल्याला जेवढी पट्टी पाहिजे तेवढी, जरा कोणाला बाबा जास्त लागते कमी लागते तेवढ्याशी पट्टी करून घ्यायची. हे दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहे बघा. आता नेहमी मी सांगत असते, लावताना बघा आपण उजव्या हातावर आपण लावाय घेतो ना, तेव्हा आपल्याला हे करायचं असतं, आपल्याला आयपट्टी करायची असते म्हणजे बटनसाठी ती पट्टी आपण खाली घालतो असतो, तर खालून व्यवस्थित दुमडून घ्यायचं. पण घेताना जर एक्स्ट्राच घ्यायचं म्हणजे बरोबर आपल्याला राहील तर एक्स्ट्रा कपडा कट करता येतो आपल्याला. आणि व्यवस्थित त्याच्यानं दोन्ही कपडे ठेवायचे आणि स्टिच करायला घ्यायचं. फक्त आपल्याला कसं आता हा गळा आपण याला गळा पहिलाच केलेला आहे ना, त्यामुळे आपल्याला वरून पण फोल्ड करायचा आहे व्यवस्थित, जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. गळ्याबरोबर व्यवस्थित असं कपडा फोल्ड करायचा, म्हणजे वरच्या साईडनंच, खाली करायचं नाही कारण ते उलटं होतं. आणि जेवढं पाहिजे तेवढं कट करायचं आणि फोल्ड करण्यापुरतं ठेवायचं आणि फोल्ड करून बघा व्यवस्थित असं असं शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झाली की परत ना जसं मी रेग्युलर सांगतो तसं अस्तरवर दाब शिलाई द्यायची व्यवस्थित. बघा अस्तरवर अशी सारायची आणि दाब शिलाई द्यायची. आता बघा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आपल्या प्रश्न पडतो बाबा रेडीमेड ब्लाऊज आपण आणताना विचार करतो, पण आणला की परत आपला प्रश्न पडतो बाबा आता हे घालायचं कसं, जरा प्रॉब्लेम होतोय ना, तर तुम्ही असं पण करून घेऊ शकतो. हा जरा कपडा आहे ना स्ट्रेचेबल, त्यामुळे कसं त्याच्यावर शिलाई वगैरे जरा प्रॉब्लेम येतो. तर आता बघा हो का मी शिलाई करून म्हणजे दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. दाब शिलाई देऊन झाली की बघा धागावर कट करून घ्यायचा. बघा आतल्या साईडला जेवढा आपण अस्तरचा कपडा घेतला तेवढा व्यवस्थित असं फोल्ड करायचा. जेवढी बारीक मोठी पट्टी पाहिजे तेवढा घ्यायचा व्यवस्थित. आणि त्याच्यावर का पूर्ण राऊंडला असं म्हणजे व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. रेग्युलर आपण आता मी नेहमी आपल्या कुठरे किंवा प्रिन्स असं कुठल्या ब्लाऊजला सांगते बाबा आईपट्टी हुकपट्टी कशी करायची, तसंच आहे. फक्त कसं जिकडं आपण ह्याला हुकपट्टीला हुक अडकवण्यासाठी करतो ना त्या बाजूला आपल्याला पट्टी खाली घालवायची असते, एवढं जरा नॉर्मली फरक असतो. आता व्यवस्थित हो का वरच्या साईडने पण व्यवस्थित गळ्याबरोबर पट्टी फोल्ड करून घ्यायची. मग व्यवस्थित बघा वरच्या साईडला येऊन द्यायचं, कारण आता आपल्या इथं काय हुकपट्टी वगैरे आपल्या म्हणजे गळापट्टी वगैरे करायची काहीच नाही, कारण रेडीमेड गळापट्टी केलेली आहे. बघा बघा हे करून घ्यायचं, धागावर कट करून झाला का झालेली आहे आपली आयपट्टी करून, म्हणजे आपण हुक हे बटन पट्टीला आपण जे आय करतो त्यासाठी आता दुसरी पट्टी घेतलेली आहे. ते बघा आपल्याला वरच्या साईडला काढायचं, म्हणजे बटनला आपण वरच्या साईडला काढतो, खालच्या साईडला बघा व्यवस्थित सरळ ठेवायचं आणि लावायला घ्यायचे. लावायला घेताना पण आपल्याला जेवढं कोणाला बारीक जास्त लागतं ना त्या मापानुसार घ्या, 1.5 इंच 2 इंच घ्या. पण साधारण मी फोल्ड करायचं असलं का नाही 2 इंच वगैरे घेत असते, कारण आपण त्यातनं फोल्ड करत असतो. आणि व्यवस्थित दोन्ही कपडे धरायचे, फक्त घेताना कपडा एक्स्ट्रा घ्यायचा, कारण गळ्याला आपण इथं हे करत नाही आहोत, गळ्याला गोट करत नाही, त्यामुळे वरच्या साईडने फोल्ड करायचं, कारण रेग्युलर गळ्याला गोट केलेला आहे. व्यवस्थित जोडायला घ्यायचं, फक्त गळ्याबरोबर आलं की व्यवस्थित फोल्ड करायचं. आणि परत ना जर शिलाई करून झाले की दाब शिलाई द्यायची. मी रेग्युलर सांगत असते की दाब शिलाई देताना हे एकीकडं अस्तर दाब शिलाई द्यायचं, आणि जर अस्तर बाबा म्हणजे आपण पट्टी केल्या वरच्या साईडला येते ना त्या साईडला ब्लाऊजवर द्यायचं असतं, म्हणजे दिसून येत नाही. आणि जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला फोल्ड करायचं आणि चौकोनी बाबा पट्टी पाहिजे तेवढी ठेवायची आणि स्टिच करून घ्यायचं पूर्ण राऊंडला. तुम्हाला जरी मोठी पाहिजे असली बाबा हुक बटन पट्टी तर मोठी केली चालते किंवा छोटी पाहिजे तेव्हा त्याचा मी व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे. आता बी झालेलं आहे आपलं भाऊ हुकपट्टी म्हणजे बटनपट्टी आणि आयपट्टी आपली करून झालेली आहे व्यवस्थित हो का. फक्त व्यवस्थित एकसारखे करून घ्यायचे जेणेकरून कमी जास्त होणार नाही. बघायची बरोबर आले का हो का, व्यवस्थित आपल्या आता एकसारखं आलेलं आहे. त्यात आपल्याला ह्याला बघा आपण आता हे करणार आहोत, कारण हे जे शोल्डर उतरते म्हणून बघा शोल्डरला पण थोडीशी नॉर्मल शिलाई नाही. ह्याचा गळा पण कसा रेडीमेड असला गळा पण खाली आहे, पण जरा शोल्डर उतरते म्हणून नॉर्मल बघा शोल्डर पण अशी तिरकं शिलाई देऊन घ्यायची जरी उतरत असेल तर.
आता व्यवस्थित बघा आपण आपल्याला आय करणार होतो म्हणजे बटन अडकवण्यासाठी, त्याच्यामुळे आता बघा व्यवस्थित असं माप हे करून घ्यायचं आणि व्यवस्थित त्याच्यावरून आय करा. आय आपण मशीनवर करणार, रेग्युलर मी सांगत असेल जेवढा पाहिजे तेवढं आपलं पहिलं नॉर्मली चॉकने टिकमार करून घ्यायचं चौकोनी आणि त्याच्यावरून आपण डबल शिलाई मागं पुढे दाब करायचा आणि चौकोन करून घ्यायचा आणि मध्ये मग कट करणार आहोत आपण नॉर्मल. मी पुढे तुम्हाला सांगते. मी पहिले पण बघा शिलाई मशीन वगैरे कोणती घ्यावी की किंवा मशीन चालवा येत नसेल तर धागावर कसा सगळं डिटेलमध्ये सांगितलं. माझ्या चॅनल जाऊन बघा, एकदम सोपं मी सांगितलेलं आहे. आणि जरी अजून काही माहितीला नक्की कमेंट करून सांगत आहो, मी सांगण्याचा प्रयत्न करेन. कारण कसं आहे मला येतं ना, मग माझ्यामुळं कोणाला तरी मदत व्हावी बाबा, की आपल्यामुळं बाबा कोणाला तरी सपोर्ट मिळावा की बाबा काही ना कसं नवीन असेल तेव्हा कसं समजत नाही बाबा की काय कसं ना, तर नक्की सांगा, मी तुम्हाला सांगेन बाबा की बाबा काय माहितीवर कशी काय सगळं डिटेल माहिती. आपले काच करून झालेत म्हणजे चौकोनी का मी काच केलेले आहेत. आता ते बघा असं फोल्ड करायचं आणि तेवढ्याच मधोमध आपण कैचीने कट करून घ्यायचं. म्हणजे आपलं नॉर्मली आपल्याकडे कसं आता रेग्युलर आपल्याकडं बाबा आय करायची म्हणजे मशीन वगैरे नसते बाबा की मग आपल्याकडं प्रॉब्लेम ना, तर तुम्ही रेग्युलर आपला हातावर पण आय केले जाते नको आपलं असं झटपट तुम्ही म्हणलं तर ना असं आपण बघा मशीनवर करू शकता. फक्त चौकोन आपलं शिलाई फक्त देताना डबल डबल शिलाई देऊन घ्यायची आणि चौकोनात कट करून घ्यायचं. फक्त कट करताना नॉर्मली कट करायचं जेणेकरून मोठं होल होणार नाही, कारण बटन निघण्याची शक्यता असते. मग असं चौकोनी करून व्यवस्थित असं बघा त्यातनं कट करून घ्यायचं आणि आपण मग त्या मापानं बटन लावून घ्यायचं. बघा आपला रेडीमेड ब्लाऊज पण किती छान आपला शिवल्या छान असं तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अजून काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघता नक्की कमेंट करून सांगा, मी सांगेन. कसं आहे माझ्यामुळे जर कुणाला अजून मदत वगैरे होत असेल तर मी मदत करेन. एकदम छान असं आपलं लावून म्हणजे हो काज वगैरे करून झालेला आहे. तर बघा आपण रेडीमेड ब्लाऊज आपण किती छान असा उपयोग करून बघा आपण केलेला आहे. नाहीतर कसं होतं मग काय कसं मग काय काय कस्टमर्स बाबा की आता काय करायचं आहे ब्लाऊजचं, मग असेच बाबा की चला आता नाही याचा उपयोग होत म्हणून ठेवून देते. पण आणला ना तर असं तुम्ही नक्की ट्राय करा बघा, एकदम सोपं आहे. मग आता इथं बटनचा आहे, तुम्ही काचचा करायचा म्हणजे काचचा पण केला तरी चालेल किंवा हुकपट्टीचा पण. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला बाय बाय, thank you.